नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वच भागामध्ये चांगल्या पद्धतीने सोयाबीनची उगवण झालेली आहे. पंधरा ते वीस दिवसाचं त्या ठिकाणी पीक आहे. आता याच्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या सुरुवातीला येते ती म्हणजे तणांची. तर गोल पानाचा आणि लांब पानाचा अशा दोन्ही प्रकारच्या तणांचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करावा हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यापुढे असतो. तर कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तणनाशक आणि रिझल्ट चांगला बसावा यासाठी कोणते तणनाशक आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पूर्वी शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण तणनाशकाचा वापर हा एकवीस दिवसानंतर करत असतो तर त्या तणनाशकाचा थोडाफार झटका त्या ठिकाणी पिकाला बसत असतो. तर तो बसू नये यासाठी तुम्हाला फवारणीमध्ये झिंक ॲड करून त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. ही महत्त्वाची काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. प्रत्येक शेतकरी मित्रांनी त्याच्यामध्ये झिंकचा वापर करा, जेणेकरून सोयाबीन पिकाला कुठल्याही प्रकारचा झटका त्या ठिकाणी बसणार नाही. मार्केटमधील टॉपचे जे तणनाशक आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. बी एस एफ या कंपनीचं ओडिशी या नावाने एक तणनाशक येतं, याचा देखील जबरदस्त रिझल्ट आहे. या तणनाशकाचा तुम्ही वापर सोयाबीन पिकामध्ये करू शकता. किंवा आदामा कंपनीचं शाकेत या नावाने येतं, हे देखील एक चांगल्या पद्धतीचं तणनाशक आहे. त्याचबरोबर आदामा कंपनीचं वीड ब्लॅक आणि टर्गा सुपर या दोन्हींचं एकत्रित करून तुम्ही याची देखील फवारणी करू शकता, वीड ब्लॉक आणि टर्गा सुपर, तर हे देखील चांगला रिझल्ट त्या ठिकाणी देतं. त्याच्यानंतर चौथं तणनाशक आहे सिजंटा कंपनीचं फ्लुझिफ्लेक्स, हे देखील नामांकित कंपनीचं तणनाशक आहे, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर यू पी एल कंपनीचं इरिस या नावाने येतं. त्याच्यानंतर क्रिस्टल या कंपनीचं अमोरा या नावाने येतं. तर सांगितल्यापैकी जे काय पाच सहा तणनाशक आहेत यापैकी कोणत्याही एका तणनाशकाची निवड करून तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकावरती फवारणी घेऊ शकता. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून त्याच्यावरती तुम्हाला माहिती देता येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari YouTube channel subscribe करा. धन्यवाद.